नमस्कार. कोणती पण भाजी, पालेभाजी जर लहान मुलांना किंवा घरातले कोणी पण खायला कंटाळा करत असतील आणि आपल्याला जर त्यांना खाऊच घालायचे असेल तर बेस्ट पर्याय असतो तो म्हणजे काय, आणि ह्या ज्या दशम्या असतात त्या टिकायला पण चांगल्या असतात. आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो, टिफिनला सुद्धा आपण देतात किंवा रात्री जर तुम्हाला जास्त भूक नसेल तर झटपट अशा दशम्या बनवू शकतो. तर अशा मस्तपैकी फुगणाऱ्या दशम्या कशा बनवायच्या ह्याची रेसिपी आपण बघूया. त्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे. जवळजवळ चॉप केला तर एक वाटी इतका हा पालक असेल. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे पालक किती हेल्दी आहे, कारण त्यामध्ये high amount of iron, vitamin C, vitamin E, potassium, magnesium आहे. त्यामुळे ते एक सुपर फूड म्हणून कन्सिडर केलं जातं. आय हेल्थसाठी पालक खूप चांगला असतो. त्याचप्रमाणे अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी आहे, वेट लॉसमध्ये त्याचा उपयोग होतो. पण हेच आहे की मॉडरेशनमध्ये खाल्ला गेला पाहिजे, जास्त पण नाही. आणि इकडे बेबी स्पिनच मिळतो, तर ते छोटे छोटेच पानं असतात, तर ती स्वच्छ धुवून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा हळद, दीड चमचा घातलेली आहे धनेपूड, एक चमचा घातलेली आहे बडीशोप, एक चमचा जिरं. बडीशोपमुळे चव खूप छान लागते दशमीला, त्यामुळे मी घातलेली आहे. आणि चवीनुसार घालायचं आहे लाल तिखट. आमचं लाल तिखट तिखट नाही आहे जास्त. जर तुम्हाला लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरची सुद्धा तुम्ही घालू शकतात, पण आम्ही ठेचा करणार आहे त्यामुळे मी ती घातली नाही. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे, तीन लसणाच्या पाकळ्या, आलं आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे, खूप पण पाणी घालू नका. तर इकडे अशी मस्तपैकी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी घेत आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्यामध्ये दोन चमचे घालणार आहे बेसन, त्यामुळे दशमीची आहे आपली सॉफ्ट बनायला मदत होईल. आणि खरं तर खूप ताजी ताजी गरमागरम दशमीपेक्षा थोडीशी करून ठेवलेल्या दशमीची चव खूप छान लागते. आता यामध्ये थोडीशी मी हळद घातली आहे, अर्धा चमचा, रंग यावा यासाठी, आणि चवीनुसार मीठ. तसं तर मीठ त्या मिश्रणामध्ये पण घातलेलं आहे, पण कणकेमध्ये सुद्धा मीठ घालते. आणि एक पळी घातलेला आहे तेल. आणि जे आपण पेस्ट केलेली आहे, प्युरे केलेली आहे, ती ह्यामध्ये मिक्स करते. आणि सर्वात आधी हे प्युरे जेवढी आहे त्यामध्ये पीठ मळायचं आहे आणि त्यानंतर लागत लागत पाणी यामध्ये मी घालते. आणि एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्त घट्ट पण नाही किंवा खूप पातळ पण नाही ठेवायचं आहे. जसं आपण पोळीला मळतो त्याचप्रमाणे. कणिक मळून झाल्यानंतर तिला पाच मिनिट तसंच रेस्ट द्यायची आहे, त्यामुळे पराठे जे आपले सॉफ्ट होतात कणिक मुरल्यानंतर. खूप पण भिजत ठेवायची गरज नाही. पाच मिनिट नंतर आपल्याला परत थोडं त्यावर तेल घालायचं आहे आणि गोळा मळून घ्यायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आता मी याच्या दशम्या लाटून घेते. जेवढी मोठी दशमी लाटायची त्या आकारानुसार एक गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावर पुन्हा एकदा मळायचा आणि मस्तपैकी दशमी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ नाही ठेवायची किंवा खूप जाड नाही, मीडियम थिक असं आपला थिकनेस पाहिजे आहे, म्हणजे म्हणजे पोळीपेक्षा थोडीशी जाड अशी छानपैकी दशमी लाटून घ्यायची आहे. या पालकाच्या दशम्या तुम्ही टिफिनला देऊ शकता, त्याचप्रमाणे ब्रेकफास्टसाठी, डिनरसाठी, लंचसाठी बनवू शकतात. यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पनीरची सुद्धा स्टफिंग करू शकता, त्याची पण चव खूप छान लागते.
आणि जर तुम्हाला मिक्सरमध्ये पालक ग्राइंड नसेल करायचा, प्युरे नसेल बनवायची, तर तुम्ही एकदम सुरीच्या मदतीने बारीक कापून तो सुद्धा पिठामध्ये मिक्स करून दशमी लाटू शकतात. तर इकडे माझी दशमी लाटून झालेली आहे. पराठा किंवा दशमी त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल या कोणत्याही शेपमध्ये लाटू शकतात. तर इकडे मी तवा तापत ठेवला होता आणि मस्तपैकी त्यावर आता दशमी शेकून घेते. दशमी शेकताना तेलाचा तुपाचा वापर केला तरी चालेल, पण आता थंडी आहे, तूप लावलं वरून तर ते गोरठून जातं, त्यामुळे मी तेलाचाच वापर करत आहे. ब्रशच्या मदतीने मी तेल लावून घेते, म्हणजे जास्त लागत नाही. तशी दोघी साईडने मस्तपैकी दशमी शेकून घ्यायची आहे. आणि ह्या दशमीसोबत तुम्ही लोणचं, ठेचा किंवा तूप लावून दशमी खाऊ शकतात. मस्त टम्म फुगणारी दशमी. जर तुम्हाला चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर माझी इकडे पहिली दशमी बनवून झालेली आहे. त्याचप्रमाणे मी बाकीच्या दशम्या करून घेते. तर हे बघा, ही दुसरी पण दशमी खूप छान फुगली. आणि खरंच सांगते, पोळी, दशमी, पुरी हे जेव्हा पण असं मस्तपैकी टम्म फुगतं ना, तेव्हा ते बघायला खूप छान वाटतं आणि आनंद होतो. तर इकडे माझ्या छान अशा दशम्या बनवून झालेल्या आहेत आणि खूप छान सॉफ्ट होतात, मऊ होतात. त्या छान आम्ही ठेच्यासोबत एन्जॉय करणार आहोत. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.